हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. देवा आणि युग, देवा आणि युग
आलेला आहे आमचा देवा भाऊ आणि युगू भाऊ. काय देवा भाऊ, काय बोलताय?
आता आम्ही ट्युशनवरून आलो, आता आम्ही चिप्स खाणार.
हा, चिप्स खाणार? युगू भाऊ, काय आलं? काय झालं? हा, छत्री खोलतोय का? भाऊ, गेट बंद कर आणि ये आतमध्ये. चल बाळा.
A few moments later.
आता कसं पण करू.
केले. अरे हे काय झालं रे तुझ्या? काय झालंय? बघू बघू. अरे वा, हा काय कारनामा केला देऊ? देवा भाऊ, हे काय कारनामा केला? <laughs> आता तुझा हा जो कारनामा केलाय तो आपण आता सलून मध्ये जाऊन नीट करायचा की नाही?
हा,
हा, कसं काय करायचं सांग. याला टकला करायचा की पूर्ण टकला करायचा?
सगळं टाकलं पाहिजे.
अरे वा.
गेलंय मिनी.
हा, थोडंसं केलंय नाही, पण मला आता गायस तुम्ही सांगा, आपल्या देवाचं टकला केला पाहिजे का?
ते मला नाही, ते मला नाही होत, ते मला नाही होऊ शकत ना.
हा, काय
मला मला नाही होऊ शकत.
तुला काय नाही होऊ शकत?
मला टकलं होऊ शकतं सगळं तुमच्यानी.
काय होऊन जातील. देव्यान, आपण चला आता सलून मध्ये जाऊया आणि तुझा आपण
ककला करूया.
देवा भाऊ.
तुमच्या लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या ब्लॉगला कंटिन्यू करा. आणि ब्लॉगला कंटिन्यू करा.
ओके ओके, निघायचं मग.
चला.
चला आपल्या सलून मध्ये जाऊ आणि आपल्या केस जे आहेत ना याचा सोक्ष मोक्ष लावू. ठीक आहे. बघा
हॅलो फ्रेंड्स, आता मी केस कापून आलोय. कसा दिसतोय माझी नवीन हेअरस्टाईल? माझी
देव्यान, तसं तर आम्ही तुला ना टकलाच करणार होतो, समजलं काय? फक्त टकला करणार होतो, पण थोडी दया घेऊन आम्ही तुला बऱ्यापैकी लुक तर चांगलाच दिला आहे ना. खूप चांगलाच लुक दिलेला आहे या ठिकाणी. अरे वा वा वा, बघू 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 बघू. अरे वा,
दुपारची चूक केली ते आता मी पप्पा संग जाऊन पूर्ण चांगली केली, नीट केली.
नीट केली. ओके, पुढे अजून काय बोलायचं आहे तुला?
लाईक, शेअर, सबस्क्राईब. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye. Like आणि शेअर करा, अजून कमेंट करा. Bye bye.
Bye bye guys.